श्री गुरु चरित्र कथा सार अध्याय 29. त्रिविक्रम भारतीने नृसिंह सरस्वतींना नम्रतेने विचारलं, स्वामी, आपण भस्माच्या प्रभावाने एका मातंगाला त्या दोन वेदशास्त्रज्ञ ब्राह्मणाशी वाद करण्याइतकं नवं ज्ञान दिलंत व त्याने त्या उन्मत्त ब्राह्मणाचा अहंकार तर नष्ट केलाच, पण ते शेवटी ब्रह्मराक्षस झाले. अशा त्या भस्माचा प्रभाव ऐकण्याची माझी इच्छा आहे. तो मला सांगितला तर मला समाधान वाटेल. त्रिविक्रम भारतीवर स्वामींचा अपार लोभ होता. त्याची इच्छा पूर्ण करावी म्हणून त्यांनी त्याला भस्ममाहात्म्य सांगितलं. ते म्हणाले, कृतयुगात वामदेव या नावाचे एक थोर योगीपुरुष होऊन गेले. ते अत्यंत विद्वान होते. ते सुखाने संसार करीत होते. पण कालांतराने त्यांनी जीवनाचे सर्व मोहपाश तोडले. ते सर्वांगाला भस्म फासून जटाधारी बनले. ते अंगावर झाडांच्या सालीचे वस्त्रे वापरीत. पांघरूण म्हणून वाघाचं कातडं वापरीत. मनात येईल तसे ते निरनिराळ्या ठिकाणी जात. वाटेत तीर्थक्षेत्रे लागली तर तेथील पवित्र नद्यांच्या प्रवाहात स्नान करीत. देवदर्शन घेत. त्यांच्या मनाला समाधान वाटे. कुठल्याही अपरिचित ठिकाणी जाण्यात त्यांना कसलीच भीती वाटत नसे. एकदा ते कवचारण्यातून जात असताना त्यांना एक ब्रह्मराक्षस भेटला. तो फारच भयंकर होता. कुणीही पाहिलं तर घाबरून जात. त्या राक्षसाला भयंकर भूक लागली होती. करकर दात ओठ खात तो वामदेवांना मारण्यासाठी त्यांच्या अंगावर धावून गेला. त्याने वामदेवांजवळ जाऊन त्यांना मारून त्यांचं मांस खावं असं मनात ठरवलं होतं. तो वामदेवांकडे पाहत असताना त्याला एक नवलच वाटलं. हा ब्राह्मण अगदी शांतपणानं त्यांच्यासमोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश दिसत नव्हता. राक्षसाला भयंकर भूक लागली होती. त्याला दुसरा कुठलाच विचार सुचत नव्हता. तो वामदेवांजवळ गेला. त्याच्या अंगाचा स्पर्श होताच त्यांनी स्वतःच्या अंगाला फासलेलं भस्म त्या राक्षसाच्या अंगाला लागलं आणि त्या भस्मामुळे त्याची मागची सर्व पापे जळून गेली. त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं. तो वामदेवांच्या पायावर पडला.
त्याचा दुष्टपणा, क्रूरपणा नाहीसा होऊन तो स्वामींच्या कृपेने तृप्त झाला. त्याने आपला उद्धार करण्याची प्रार्थना केली. त्याच्या पूर्वजन्माची त्याला आठवण झाली. आत्तापर्यंत त्याने निरनिराळ्या योनीत 25 जन्म घेतले होते. त्या सर्व जन्मांचा इतिहास त्याला वामदेवांच्या भस्मस्पर्शामुळे आपोआप आठवू लागला. वामदेवांनी त्याला विचारलं, तू पूर्वी कोण होतास, कसा होतास, तुला आता ते सर्व आठवतंय का? सांगता येईल का? अगदी निशंक मनानं सर्व सांग. तो सांगू लागला, 25 जन्मापूर्वी मी यवन देशाचा राजा होतो. माझं नाव दुर्जय होतं. मी सर्व प्रजेला भयंकर त्रास दिला. काममोहित होऊन मी अनेक स्त्रियांना त्रास दिला. त्यात जातपातीचाही विचार मी कधी केला नाही. राज्याकडे माझं लक्ष राहिलं नाही. शत्रूंनी माझं राज्य जिंकलं. मी पुढे मरण पावलो. नंतर मी प्रेतयोनीत पिशाच म्हणून वावरलो. त्यानंतर वाघ, लांडगा, अजगर, सांबर, मुंगूस, अस्वल अशा निरनिराळ्या योनीत जन्म घेऊन नंतर ब्रह्मराक्षस झालो. आता त्याच राक्षस योनीत वावरत असताना आपलं दर्शन झालं. आता माझी सर्व पापं दूर झाली. आपणच मला या संकटातून सोडावं. वामदेव म्हणाले, थांब, तुला भस्माच्या प्रभावाची आणखी गोष्ट सांगतो. तीही तू ऐकून घे. तुला भस्माचा प्रभाव कळेल. वामदेव सांगू लागले, द्रविड देशाचा एक आचारभ्रष्ट ब्राह्मण राहत होता. तो जन्मानं ब्राह्मण असला तरी त्याची राहणी अगदी हीन दर्जाची होती. आचारविचारांपासून तो दुरावलेलाच होता. तो एक शूद्र स्त्रीबरोबर राहत होता. चोऱ्या करून पोट भरीत होता. पण चोरी केल्यामुळे एका शूद्राने त्याला ठार मारलं. त्याला गावच्या बाहेर फेकून दिलं. मृतदेहाची कुजल्यामुळे घाण सुटली. त्या घाणीच्या वासाने एक कुत्रं त्या ठिकाणी आलं व प्रेतावर बसून ते मांस खाऊ लागलं. पण ते कुत्रं एका भस्माच्या ठिकाणी लोळून आलेलं होतं. ते भस्म त्या पापी ब्राह्मणाच्या अंगावर घासलं गेलं. कपाळालाही लागलं होतं. यमदूतांनी ते पाहिलं व हा माणूस अत्यंत शिवभक्त असला पाहिजे अशी त्यांची खात्री झाली.
त्यांनी त्याला कैलासास नेले. त्याला कैलासात स्थान मिळाले. कैलासपतींनी म्हणजे शंकरांनी आपल्या सेवकांना आज्ञा दिली होती की ज्या माणसाच्या अंगी भस्म फासलेलं दिसेल त्याला माझ्या परवानगीशिवाय तुम्ही मारू नये. वामदेवाच्या भस्मप्रभावाने ब्रह्मराक्षसाची सर्व पापे जळून गेली होती. तो पापमुक्त झाला. त्याने वामदेवांना नमस्कार केला. कैलासातून आलेल्या विमानात बसून तो कैलासलोकात गेला. जय जय रघुवीर समर्थ.